नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बनवतोय झटपट अशी रेसिपी बटाट्याच्या काचऱ्या. त्यासाठी आपल्याला चार ते पाच बटाटे स्वच्छ धुवून त्याचे पातळ आणि गोल काप करून घ्यायचे आहेत. चिरल्यानंतर हे काप आता आपल्याला दहा मिनिट तरी पाण्यात भिजवून ठेवायचे आहेत. आता एक कढई घेऊन त्यात दोन मोठे चमचे तेल गरम करायचं आहे. त्यात आपण एक छोटा चमचा मोहरीचा टाकणार आहोत. त्यानंतरच दहा ते बारा कढीपत्त्याची पाने टाकणार आहोत.
हिंग यात आपण अर्धा छोटा चमचा टाकायचा आहे. त्यानंतरच हे भिजवलेले बटाट्याचे काप यात टाकून घेणार आहोत.
आता या बटाट्यांच्या कापांवर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. एक छोटा चमचा कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. अर्धा छोटा चमचा हळद टाकणार आहोत आणि हे बटाट्याचे काप व्यवस्थित सर्व मसाल्यांमध्ये आता मिक्स करून घेणार आहोत. झाकण लावून बटाटे पाच मिनिट शिजू द्यायचे आहेत. त्यानंतरच झाकण काढून पुन्हा एकदा मिक्स करून पुन्हा पाच ते सात मिनिटांसाठी बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. बटाटे व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण ते सर्व करायला घेऊयात. तर अशा प्रकारे आपली चमचमीत बटाट्याच्या कापांची भाजी तयार आहे.